नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे अनामिका आणि रजनी या दोघी मटार निवडण्याचं काम करत असतात, कारण स्वयंपाकाची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावरती असते. इतक्यात त्यांच्या गप्पा सुरू असतात आणि अनामिका हळूच रजनीला एक प्रश्न विचारते. रजनीला एक प्रश्न विचारते. हा प्रश्न ऐकून रजनी थोडी गोंधळली जाते, परंतु त्यानंतर तिने अनामिकाच्या प्रश्नांचं अगदी खरं खरं उत्तर दिलेलं असतं. अनामिका तिला म्हणते की घरात घडलेले जे काही प्रसंग मागे घडलेले असतात त्याबद्दल अनामिकासुद्धा विचार करू लागलेली असते की म्हणजे ह्या सर्व गोष्टी का घडत आहेत, मेन रिझन काय आहे आणि त्या मागची पार्श्वभूमी काय आहे समजून घेण्याचा ती प्रयत्न करत असते. आणि ती विचारते की कलावहिनींनी कोणते पैसे माघारी केले आहेत, म्हणजे त्याचं लॉजिक काय आहे असं तिने विचारलेलं असतं. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला खूप स्वाभिमानी आहे, या घरामध्ये आल्यापासून माझं आणि तिचं खूप छान बॉन्डिंग झालं आहे. ती एक सून नसून माझ्यासाठी ही मुलगीच आहे बघ, आमचं खूप छान बॉन्डिंग झालं आहे आणि गरीब घरातली असूनसुद्धा ती खूप स्वाभिमानी टॅलेंटेड आहे. सर्व घरची जबाबदारी देखील ती अगदी उत्तम पार पाडते. ती सांगते की जेव्हा खरेंवरती प्रॉब्लेम आलेला असतो, त्यांचं घर संकटामध्ये असतं, तेव्हा अद्वैतने तिला मदत केलेली असते. एक जावई म्हणून तिने अद्वैतने त्यांना मदत केलेली असते आणि त्या पैशांचीच परतफेड ती करण्यासाठी इथे आलेली होती असं ती सांगते. हे ऐकून अनामिकाला खूप आनंद होतो. अनामिका म्हणते हो खरंच कलाताई आपल्यासाठी इन्स्पिरेशनच आहेत. माझा आणि त्यांचा खूप जास्त सहवास नाही झाला, परंतु मला असं वाटतं की कलाताई खूप आयडल आहे, कारण तुम्ही जे सांगता आहेत त्याच्यावरून आणि अद्वैतदादा आणि त्यांची जोडी तर एकदम परफेक्ट आहे ना. मलाही असंच वाटतं की त्यांचा सहवास अजून मला मिळायला हवा होता. अगदी खरंच हां, एकदम इन्स्पिरेशनच आहेत त्या माझ्यासाठी, असं या दोघींचं डिस्कशन सुरू असतं. इतक्यात अद्वैत तिथे येतो आणि अद्वैत खूप आनंदी असतो, गाणं म्हणत असतो, कारण कला टिफिन देण्यासाठी आज ऑफिसला येणार असते असं त्याला वाटतं. तो म्हणतो की काय काय गं अनामिका, जा सासूने तुला खूप जास्त त्रास नाही ना दिला, असं म्हणून सगळे हसत असतात. आणि अद्वैत तसं म्हणल्यानंतर अनामिका म्हणते नाही रे दादा, सासू सासू काय, माझ्या आई एकदम छान आहेत, मी खूप आनंदी आणि खूप खुश आहे. आम्ही सासू सुनेपेक्षा एक मुलगी आणि आई म्हणूनच खूप जास्त राहतो आहे. आमचं सतत डिस्कशन चालू असतं. लग्न झाल्यापासून मी यांच्यासोबत तर राहते. अरे खूप छान स्वभाव आहे यांचा आणि मला इथे काहीही प्रॉब्लेम नाही. खरं सांगायचं झालं तर कलाताईंचीसुद्धा मला खूप आठवण येते, त्या इथे असत्या तर किती मज्जा आली असती ना, असं अनामिका अद्वैतला म्हणालेली असते. आणि रजनी म्हणते बघितलं का, कलाची आठवण तुलाच नाही तर सगळ्यांना येते आहे, असं कलाबद्दल तिने टॉन्ट मारलेला असतो. अद्वैत म्हणतो खरे अति आगाऊ आहे, अति आगाऊ काय करेल काही सांगता येत नाही. त्यालासुद्धा आठवण आलेली असते, परंतु तो शांत बसतो.